Jayurani Creation आपलं स्वागत आहे. गुढीपाडवा लवकरच येतो आणि गुढीपाडव्याच्या अजून काही मी नवीन नवीन ज्या डिझाईन्स केलेल्या आहेत मॅट रांगोळीमध्ये त्या मी तुम्हाला दाखवते. आणि अजून एक की उद्या 20 मार्चला हस्तकलेचा वारसा जपत ग्रामीण कौशल्यांना संधी देणारे एक अद्वितीय प्रदर्शन असं वाशीला लागलेलं आहे. तिथे माझा स्टॉल आहे. तर वाशीला सिडको एक्झिबिशन आणि कन्व्हेन्शन सेंटर सेक्टर 30ला हे प्रदर्शन आहे, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तर 6 दिवस आहे, 20 तारखेपासून 26 तारखेपर्यंत. तिथे माझा स्टॉल आहे. तर तुम्हाला जर व्हिजिट द्यायचं असेल तर तुम्ही नक्की तिथे या आणि या रांगोळ्या तुम्ही प्रत्यक्ष बघूही शकता. हे बघा, हे ते सगळं आहे प्रदर्शनाचं, हे तुम्ही असं बघू शकता. हे बघा, हा कार्यक्रम आहे तिथे, बचत गट उत्पादित वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. तर नक्की व्हिजिट द्या. आणि आता आपण सुरुवात करूया. या वेळेचं कलेक्शन मी नवीन दाखवते. सर्वप्रथम आपण जो चौरंग किंवा ज्याच्यावरती आपण गुढी उभारतो त्याच्या बाजूला आपण रांगोळी म्हणून काय काय वापरू शकतो. तर आता तुमचा चौरंग असेल तर हा चौरंग किती बाय किती आहे मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुमच्याकडच्या चौरंगाची तुम्हाला एक अंदाज येईल. हा चौरंग आहे 15 इंचाचा आहे, म्हणजे 1 फूट आणि थोडे एक अडीच पण नाही येणार, 1 फूट म्हणजे 12 इंच, 1 फूट आणि 2 इंच आहे, म्हणजे हे 15 इंचाचा हा आहे. तर 15 इंचाच्या ह्याला हे बघा, हे जे आहे माझ्याकडे, म्हणजे याचं जे मेजरमेंट आहे ना, हे असं तुम्ही तुमच्या इथे जो मोठा छोटा असेल तर तुम्ही ऍडजस्ट करू शकता. तर हे असं चौरंगाच्या भोवती तुम्ही ठेवू शकता. मी हे तुम्हाला दाखवते करून. याच्या बाजूने अशा 2 पट्ट्या येणार आहेत. हे बघा, हा सेट आहे पूर्ण. खूप रिझनेबल प्राइस आहे माझ्याकडे. मी स्वतः होलसेलनी विकते सुद्धा. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकता. हे असं चौरंगाभोवती तुम्ही लावू शकता. जर तुमचा चौरंग मोठा असेल तर तुम्ही हे मोठं पण तुम्ही ठेवू शकता, म्हणजे ऍडजस्टेबल आहे. हे बघा, आता हा छोटा चौरंग आहे म्हणून मग मी आतल्या साईडला घेते. हे खूप सुंदर दिसतं. याच्यावरती तुम्ही छान गुढीचं सगळं छानपैकी लावू शकता. म्हणजे गुढी उभारण्यासाठी कलश, त्याच्यानंतर आरतीचं ताट, नैवेद्य, इथे गुढीचं हे, तर असं बाजूने तुम्ही सुंदर रांगोळी न काढता ही मॅट रांगोळी लावू शकता. ही एक डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये हे 3 पीस टोटल येतात. हे 3 पीस मी देते. याला चौरंगाभोवतीची रांगोळी म्हणतात. खूप सुंदर आहे ही. ह्या अशा पट्ट्या आहेत, ह्या सुद्धा तुम्ही चौरंगाच्या बाजूने अशा लावू शकता. जर तुमच्या चौरंगाचं मेजरमेंट मला पाठवलं तर मी अशा पट्ट्या वगैरे पण करून देऊ शकते. अशा 2-2 पट्ट्या पण तुम्ही अशा लावू शकता. ह्या पण खूप छान दिसतात, छोट्या छोट्या.
चौरंगाभोवतीची आत्ता माझ्याकडे ही एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर नाही, या सगळ्या ताटाभोवतीच्या डिझाईन्स आहेत. या सगळ्या ताटाभोवती दाखवते. चौरंगाभोवतीची ही एकच आहे सध्या. आता हे जे ताट आहे त्या ताटाभोवतीचं खूप कलेक्शन सुंदर आहे. हे जेवणाचं तुमचं ताट असेल, इथे जेवण असेल. हे बघा, हे सगळं सुंदर सुंदर डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहेत ताटाच्या भोवतीच्या. हे सुंदर दिसतात एकदम. जेव्हा तुम्ही केळवणाला वगैरे किंवा प्रसादाच्या ताटाभोवती तुम्ही हे लावू शकता. ही एक डिझाईन आहे, ही मोठी डिझाईन आहे. तुम्ही याचे स्क्रीनशॉट पाठवू शकता. जर मला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट पाठवा. हे बघा, ही एक आहे. Jayurani Creation हे माझं यूट्यूबला चॅनल आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. मी खूप छान छान रांगोळ्या बनवून तुमच्यासमोर आणते आणि तुम्हाला जर आणि बरेच जण माझ्याकडनं सेलिंग म्हणजे विकतही घेत आहेत, त्याच्यामुळे जर तुम्हालाही जर पाहिजे असेल तर माझ्याकडे ऑर्डर देऊ शकता. हे सगळं नवीन कलेक्शन आहे. हे सगळं चौरंगाभोवती ताटाभोवती तुम्ही लावू शकता. हे बघा, हे सुद्धा आहे. थांबा बघूया. हे बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स रेडी आहेत. याच्या सगळ्याच्या ऑर्डर मी घेते. ही चौरंगाभोवतीची आहे, दाखवायची ती दाखव. ही ताटाभोवती खूप सुंदर दिसणार आहे. हे सुद्धा तयार आहे. पाना फुलांची रांगोळी आहे ही. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून मला पाठवू शकता, म्हणजे मी तुम्हाला तशी बनवून देऊ शकते. ही डिझाईन आहे. हे बघा, म्हणजे जसं तुमचं ताट छोटं मोठं असेल त्याच्यानुसार बनवून देतो. ही पण छान आहे. खूप नवीन डिझाईन्स आहेत. ही तर अतिशय सुंदर आहे मोराची. एक 15 ते 20 डिझाईन्स माझ्याकडे आहे तयार. ही खूपच सुंदर आहे, हे बघा, खूप सुंदर दिसते ही. आणि इथे तुम्ही प्रसाद ठेवा, देवाच्या समोर नैवेद्य ठेवा किंवा जेवणासाठी तुम्ही जेव्हा एखाद्याला सर्व करता तेव्हा सुद्धा हे असं लावू शकता अशा प्रकारे. या खूप रांगोळ्या माझ्याकडे तयार आहेत. याच्या ऑर्डर मला तुम्ही देऊ शकता. मी कुरिअरच्या सहाय्याने. अजून एक माझ्याकडे चौरंगाभोवतीची आहे, मगाशी दाखवायची राहिली. हे एक पॅटर्न आहे, हे सुद्धा खूप सुंदर दिसतं. हे बघा, हा चौरंग माझा थोडा छोटा आहे, ही ॲडजस्टेबल नाही आहे. म्हणजे ही तुम्ही तुमच्याकडे जर ह्या मापाचंच असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा छोट्या चौरंगाभोवती पण लावू शकता. ही पण खूप सुंदर दिसते. हे बघा, अशी आहे.
याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत, रेडी आहेत सगळ्या या रांगोळ्या. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. या ज्या 1 बाय 1च्या आहेत, म्हणजे 1 फुटाच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या पण माझ्याकडे खूप कलेक्शन आहे. हे बघा, कलर्स मी दाखवते. हे सगळे 1 फुटाच्या आहेत, म्हणजे 12 इंच. खूप रांगोळ्या आहेत यासुद्धा, वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला बघायचं असेल, वाशीला उद्यापासून मी 6 दिवस रोज स्टॉल लावणार आहे, तर तुम्ही तिथे सुद्धा येऊन हे कलेक्शन बघू शकता. ह्या सुद्धा आहेत, हे कमळ आहेत छोटे आपल्याकडे. हे बघा, हे असे वेगवेगळे कमळ आहेत. बरेच जण ऑर्डर देत आहेत, बऱ्याच जणांना हे आवडत आहे. खूप ठिकाणावरून ऑर्डर येत आहेत, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेर. हे बघा, हे अशी छोटी फुलं सुद्धा आहेत, ही सुद्धा खूप सुंदर दिसतात. ही रांगोळी म्हणून तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता, घर डेकोरेशन करण्यासाठी वापरू शकता. हे चिटकू सुद्धा शकतं, तर तुम्ही चिटकवूही शकता, हे चिटकूनही छान दिसतं. हा छोटा कॉर्नर पीस आहे, हा सुद्धा सुंदर एकदम तयार आहे. हा आत्ताच नवीनच बनवला आहे, छोट्या असल्यामुळे हा खूपच सुंदर दिसतोय. हे बघा, हा टोटल असा 16 इंचाचा आहे, इथून 16 आणि इथून 11. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या जिन्याच्या इथे किंवा छोटं जर घराच्या बाहेर, ब्लॉकच्या बाहेर जागा असेल तर तिथे हा छोटा कॉर्नर पीस तुम्ही सुंदर ठेवू शकता रांगोळी म्हणून. खूप छान तयार आहे हा. याच्या सुद्धा ऑर्डर देऊ शकता. ही बघा, ही सुद्धा सुंदर छोटी फुलं तयार आहे. सिंगल सिंगल तुम्ही गिफ्ट म्हणून पण द्यायला काही हरकत नाहीये. रांगोळी म्हणून प्रसाद त्याच्या समोर, म्हणजे देवाच्या समोर वगैरे प्रसाद ठेवता, त्याच्या खाली समई याच्या खाली ठेवू शकता. आणि हे युजेबल आहे, वॉशेबल आहे. हे वॉश कसं करायचं तेही मी तुम्हाला आता दाखवणार आहे थोड्या वेळात. एखादी रांगोळी मी वॉश करून दाखवीन. ही नवीनच आत्ता ताटा आपली ह्याची उंबरडा पट्टी रेडी आहे, किंवा तोरण म्हणून पण तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही तोरण पाहिजे असेल तुम्हाला तर मला तुम्हाला सांगावं लागेल, इथे मी लूप करून देते तोरण म्हणून. ही पण आहे आणि ही पण सुंदर अशी, या दोन्ही पट्ट्या तयार आहेत माझ्याकडे, नवीन आहेत या डिझाईन्स दोन्ही. उंबरडा पट्टी म्हणून तुम्ही यूज करू शकता. या उंबरडा पट्टीमध्ये आपल्याकडे खूप डिझाईन्स आहेत. या दोन तर आहेतच, त्याच्याबरोबर ही सुद्धा आहे. ही सुद्धा बऱ्याच जणांनी माझ्याकडनं ऑर्डर घेतलेली आहे. खूप सुंदर दिसते ही. या सगळ्या उंबरठाच्या पट्ट्या आहेत. हे असे मोठे कमळ आहेत, हे सुद्धा माझ्याकडे Bulk order तुम्ही देऊ शकता. मुंजींसाठी, लग्नासाठी, गिफ्टिंगसाठी या सगळ्या ऑर्डर मी एक्सेप्ट करते. हे बघा, या सगळ्या मोठ्या रांगोळ्या आहेत. हे असं सुंदर असं बुद्धांचं माझं एक स्टॅच्यू तयार केलेला आहे, गौतम बुद्धांचा. हे सुद्धा सुंदर रांगोळी म्हणून तुम्ही किंवा असं तुम्ही भिंतीलाही हे चिटकवू शकता. खूप सुंदर दिसतंय भिंतीला चिटकवलं तरी. डबल टेपच्या साहाय्याने तुम्ही हे चिटकवू शकता. हे बघा, अतिशय सुंदर अशा प्रकारे तयार केलेला आहे. शांततेचं प्रतीक म्हणून आपण हे वापरू शकतो.
ह्या सगळ्या 1 बाय 1च्या रांगोळ्या आहेत, 12 इंच. हे सुद्धा खूप सुंदर आहेत बघा ही फुलं. हे बघा, याचे स्क्रीनशॉट तुम्ही मला पाठवू शकता जर याची काही तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर. अजून एक साईज आहे, ही एक साईज आली आपल्याकडे नवीन, आता ही केलेली आहे तयार. याच्यामध्ये ही 15 इंचाची आहे. जर कमी जागा असेल तर खूप जणांचं असतं की छोटी रांगोळी द्या, तर ही 15 इंचाची रांगोळी सुद्धा तयार आहे आपल्याकडे, ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मोठ्यांमध्ये बघितलं तर हे सगळे मोठ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये सुद्धा नवीन कलेक्शन खूप आहे. हे बघा, या 2 बाय 2 म्हणजे 2 फुटाच्या रांगोळ्या आहेत या. काही डिझाईन्स या छोट्या नाही बनत, तर मोठ्याच असतात. तर हे बघा, 2 फूट म्हणजे किती, तर हे बघा, एक ही 23 इंचाची आहे ही रांगोळी. ठीक आहे, हे बघा, हे पण आहे. हे बघा, या एकाच्या ऑर्डर आहेत, 6 पीस एकदम त्यांनी घेतलेत म्हणून हे सेम कलर केलेले आहेत. हे साईच्या साई ऑर्डरचे आहेत, हे कुरिअर होणार आहेत आता. ही एक आहे, ही नवीन डिझाईन्स केली आहे ही बघा, ही 2 फुटाची आहे. मेजरमेंट घेऊन दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही 23 इंचाची रांगोळी आहे, ही सुद्धा खूप सुंदर दिसते. ही नवीन डिझाईन आहे ही. हा ओम आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे. हा बघा, मोठी रांगोळी आहे ही सुद्धा, ओम आहे. ही एक आहे सुंदर अशी, ही आहे. या सध्या मोठ्या रांगोळ्या आहेत. हे बघा, या रांगोळीचं मेजरमेंट बघा. हे बघा, 24 इंचाची रांगोळी आहे ही ओणमची, 2 बाय 2 साईज. ही पण 2 बाय 2 साईजमध्ये. काही गोष्टी, काही रांगोळ्या या 2 बाय 2 असतात. ही हाफ सर्कल आहे, जर जागा कमी असेल तर हाफ आहे. याच्यामधलीच एक रांगोळी आपण वॉश करून बघूया, म्हणजे तुम्हाला समजेल की बाबा वॉश केल्यानंतर रांगोळीला काही होत नाही. तर आता कुठलीही मी एक छोटी रांगोळी घेते आणि तिला आपण वॉश करून दाखवते मी तुम्हाला. या सगळ्या ऑर्डरला जातात आणि उद्या एक्झिबिशन आहे, त्या एक्झिबिशनसाठी हा माल मी रेडी केलेला आहे. तर आता ही बघा, ही मॅट रांगोळी आहे, ही मी वॉश करते आता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वॉश केल्यानंतर पण ही रांगोळी खराब नाही होते. मी तुम्हाला दाखवते. त्याच्याबरोबर अजून एक 5 बाय 5ची माझ्याकडे तयार आहे. ही बघा, ही 5 बाय 5ची मोठी रांगोळी तयार आहे, एकदम मोठी. ही 5 फुटाची रांगोळी आहे. जर तुम्हाला गालीच्या रांगोळी पाहिजे असेल तरी पण गालीच्या रांगोळी आम्ही करून देतो. ही कस्टमराईज आहे, ही वॉशेबल आहे. आणि आता मी एक रांगोळी वॉश करून दाखवेन तेव्हा तुम्हाला कळेलच. खूप सुंदर आहे, खूप मोठी पण आहे. आणि जर तुम्हाला मोठा बंगलो किंवा दाराचा म्हणजे बाहेरचा आवार जर मोठा असेल तर एखाद्या कार्यक्रमासाठी ही मी रांगोळी तयार करून देईन. ह्याच्यामध्ये कलर्स तुमच्या आवडीनुसार भरले जातात. हे एक पॅटर्न मी तयार केलेला आहे.
वॉशेबल असल्यामुळे बरेच जण हे देवळांमध्ये वगैरे मंदिरांमध्ये गिफ्ट देतात. आता अजून एक तोरण आलंय, तोरण किंवा तुम्ही उंबरठा पट्टी ठेवू शकता. सुंदर असं झेंडू आणि आंब्याचं पान हे खास गुढीपाडव्यासाठी आहे. हे बघा, खूप सुंदर तयार केलेलं आहे, अतिशय सुंदर डिझाईन आहे. ही सुद्धा अवेलेबल आहे, ऑर्डर देऊ शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला ह्याच्यात टाकीनच, जेव्हा मी हा व्हिडिओ पोस्ट करीन तेव्हा तुम्ही त्याच्यात जाऊन चेक करा आणि मला ऑर्डर देऊ शकता. एक गुढीपाडव्याच्या आधी मी सगळ्यांना द्यायचा या प्रयत्न करीन. खूप सुंदर अशा या रांगोळ्या आहेत. आणि jayurani creation या यूट्यूबच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला एक रांगोळी धुवून दाखवते, तर ती पण तुम्ही बघा, जेणेकरून तुम्ही या रांगोळ्या घेऊन त्याचा यूज करू शकता, वॉश करू शकता. हे बघा, आता ही मोराची सुंदर रांगोळी आहे, तर मी वॉश करून दाखवते तुम्हाला. बंद कर. ठीक आहे. आणि आता मी तुम्हाला वॉश करून दाखवते. मागे रेक्झिन याच्या ही वॉशेबल आहे. हे बघा, असं त्याच्यात तुम्हाला जर तुमची रांगोळी खराब झाली असेल तर तुम्ही अशा प्रकारे वॉश करायची. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यावर आणि थोडंसं साबण लावून हातानेच चोळायचं, जेणेकरून त्याच्यातले धागे वगैरे काही निघणार नाही. आणि मग सावलीच्या ठिकाणी वाळत घालायची ही, जेणेकरून कलर उडणार नाही. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ही वॉश करू शकता. पिळायची नाही रांगोळी, पिळली तर परत मग ते सुरगुळ्या म्हणजे सुरकुत्या वगैरे पडू शकतात. हे बघा, सुंदर, काहीही कलर वगैरे जात नाही. आणि अशीच्या अशी निथरवत सावली ती वाळत घालायची. ही सुकल्यानंतर परत जशीच्या तशी रांगोळी आपल्याला तयार मिळते. हे बघा, ही आता मी वाळत घालते. कट कर. वॉश करून रांगोळी दाखवली तर तुम्ही अशा प्रकारे जर रांगोळी थोडी खराब झाली रोज वापरून वापरून तर तुम्ही वॉश करू शकता आणि म्हणजे उन्हाच्या न जागी म्हणजे सावलीमध्ये ती वाळवू शकता. आणि आता बघा, एवढं सारं कलेक्शन माझ्याकडे रेडी आहे. आणि यातमध्ये तुम्हाला काय ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर द्या, आणि जर पॉसिबल असेल तर उद्या वाशीला याच आणि छान छान रांगोळ्या विकत घ्या आणि ऑर्डर द्या. Jayurani Creationकडून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आणि thank you so much की तुम्ही खूप छान छान ऑर्डर मला देत आहेत. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.